नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक पगार. स्वागत आहे तुमचं Sheti Katta या युट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहेत नऊ आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, कालचे आपण बाजारभाव बघितले तर कालचा आप उन्हाळ कांदा चौदाशे, पंधराशे, सोळाशे असा सरासरी रेट चालू होता आणि हायेस्ट दोन हजारपर्यंत बघितला होता. आणि लाल कांद्याबद्दल बरेचसे संभ्रम निर्माण झाले मित्रांनो काल शेतकऱ्यांमध्ये. काल लाल कांद्याला जर हायेस्ट भाव बघितला तर अडतीसशे रुपये गेलेला होता एक नग आणि दोन तीन नग दोन हजार, पंचवीसशे, अठ्ठावीसशे असे गेलेले होते. काही नग हजार पण गेले होते आणि एक नग एकशे पंचवीस रुपये पण गेलेला होता. तर आपण हे पूर्ण व्हिडिओ टाकला होता, पण शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे की नक्की लाल कांद्याला काय बाजारभाव आहे. तर मित्रांनो, आज डिटेल आपण हे बाजारभाव जाणून घेणार आहे. आजचे व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आज लाल कांद्याची जी काय आवक आहे त्यांच्या सेपरेट लाईन लावण्यात आलेली आहे. बघू शकता तुम्ही, एक नंबरला पाठीमागे एक नंबरला ट्रॅक्टरांची लाईन लागलेली लाल कांद्याची आणि नंतर पिकअपची लाईन लागलेली आणि उर्वरित जे काही उन्हाळ कांदा आहे तो पूर्ण पाठीमागे लागलेला आहे. सुरुवातीला आता पिकअपचे जे उन्हाळ कांद्याचे ते नग काढून नंतर लाल कांद्याचे नग काढणार आहे, त्यानंतर ट्रॅक्टरमधील उन्हाळ कांद्याचे नग काढणार आहे. अशा पद्धतीने आज लिलाव होणार आहे मित्रांनो. बाजारभाव कशी आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा व आपल्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा.
पस्तीस एक एकावन्न बावन्न छत्तीस एक एकावन्न कर बावन्न
ट्रॅक्टरमधील लाल कांद्यांचा लिलाव सुरू झालेला आहे मित्रांनो. सुरुवातीला आपण हे ट्रॅक्टरमधील लाल कांद्यांचे बाजारभाव बघणार आहे, त्यानंतर पिकअपमधील लाल कांद्यांचे बाजारभाव असतील व त्यानंतर उन्हाळ कांद्याचे बाजारभाव असतील. व्हिडिओ पूर्ण बघा. हो गेले हो दादा, हे सदोतीसशे रुपये गेलेले. सुपर क्वालिटी सदोतीसशे रुपये गेलेला आहे हा ट्रॅक्टर. सुपर क्वालिटीचा कांदा आहे. सदोतीसशे. कुठला कांदा आहे आपला? असरखेडा. किती दिवस झाले हो काढून? पंधरा दिवस झालेले. सदोतीसशे रुपये बऱ्यापैकी वाळलेला आहे मित्रांनो. वाळलेल्या कांद्याला, लाल कांद्याला चांगला बाजारभाव भेटतोय आणि थोडा ओलसर असला तर बाजारभाव कमी भेटतोय. सदोतीसशे रुपये हा कांदा गेलेला आहे. Three thousand seven hundred rupees. कोणत्या बियाणाचं होतं हे? गरवा. बर, सदोतीसशे रुपये. काय भाव गेले होय?
एक्केचाळीस ऐंशी.
एक्केचाळीस ऐंशी. बर, four thousand one hundred rupees, four thousand one hundred eighty rupees. एक्केचाळीसशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. सुपर क्वालिटी. किती दिवस झालेले काढून हे? आठ दिवस झाले. बर, एक्केचाळीसशे ऐंशी रुपये. कुठला आहे कांदा? आसरखेडा. आसरखेड्याचा एक्केचाळीसशे ऐंशी रुपये. सुपर क्वालिटी, डबल पत्तीमध्ये कांदा आहे आपण. किती गेले हो हे? त्रेचाळीसशे. त्रेचाळीसशे गेलेले. Four thousand three hundred rupees. कुठला कांदा? कुठला आहे माल आपला?
असरखेडा.
आसरखेडा. त्रेचाळीसशे रुपये. किती दिवस झाले हा काढून? पाच दिवस. त्रेचाळीसशे गेले होय.
एक्केचाळीस एक्केचाळीसशे. बर, काके बावीसशे. बर, बावीसशे रुपये. साईज थोडी मीडियम आहे. बावीसशे रुपये गेलेले आहे. कुठला कांदा आहे आपला? मतेवाडी. बावीसशे रुपये, two thousand two hundred rupees. पावती आहे. बावीसशे. किती गेले दादा हे?
बेचाळीस एक्कावन्न.
बेचाळीसशे एक्कावन्न, four thousand two hundred fifty one rupees. Super ड्रायमध्ये कांदा आहे, डबल पत्ती. कोणतं बियाणं आहे? बियाणं पंचगंगा.
पंचगंगा.
बर, बेचाळीसशे एक्कावन्न, four thousand two hundred fifty one rupees per quintal. किती दिवस झाले हो काढून?
याला आठ दिवस झाले.
आठ दिवस. बर, बेचाळीसशे एक्कावन्न. भाऊ किती गेले हो हे?
बेचाळीस.
बेचाळीसशे.
काय पंचवीस क्विंटल नाही निघत.
कुठला आहे कांदा आपला?
असर केले.
हा सर केलं. पावती बघू. बेचाळीसशे रुपये जायले. किती दिवस झालेले काढून?
आठ दिवस झाले काढून.
आठ दिवस झाले.
हो.
बरं, ॲव्हरेज कसं निघालेलं आहे कांद्याला?
ॲव्हरेज काहीच नाही हो.
काहीच नाही.
काहीच नाही, वीस क्विंटल नाही बिघ्यात निघणार.
वीस क्विंटल नाही बिग्यात.
हो, त्याच्यामुळे बेचाळीसशे गेले तरी काही परवडणार नाही असं आहे.
बापरे. बरं बरं ॲव्हरेज नाही.
<laughs> ॲव्हरेज नाही ना.
कोणतं बियाण्याचं होतं हे?
हे पुन्हा पुरतो.
पुन्हा फसवून ॲव्हरेज नाही निघालेले शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
नाही, अजून काढतीलच आता.
बेचाळीसशे रुपये गेलेले.
हो.
ओके, बेचाळीसशे. बघू पुढं किती गेले हो? तीन हजार.
तीन हजार.
तीन हजार. कुठला आहे कांदा आपला?
चांगली.
तांगडीचा. तीन हजार रुपये. किती दिवस झालेले काढून माल?
आठ दिवस.
कोणते कोणते चॅनलचे हो तुम्ही?
आठ आठ दिवस.
गाव टाळून चालले.
आठ दिवस का? बर, तीन हजार रुपये गेलेले आहे. ॲव्हरेज कसं आहे यावर्षी?
डाऊन हो.
कमी आहे का? बर, तीन हजार रुपये.
पंचवीस टक्के ॲव्हरेज फक्त.
पंचवीस टक्के ॲव्हरेज आहे. बर, ओके. गेले हो?
अडोतीस अडोतीस.
अडतीसशे रुपये, three thousand eight hundred rupees. कुठला कांदा? आसरखेड्याचा. किती दिवस झालेले माल काढून हा? पंधरा दिवस. ड्राय माल आहे. अडतीसशे रुपये गेलेले आहे. सुपर क्वालिटी माल आहे, डबल पत्तीमध्ये. बियाणं कोणतं होतं हे?
हे आपलं राईच.
राईचं. बर, अडतीसशे रुपये गेलेले आहे. गेले होय?
नऊशे बासष्ट.
नऊशे बासष्ट. बर, कुठला आहे कांदा आपला? कुठला आहे माल?
गुराळी.
गुराळी. बर, नऊशे बासष्ट. साईज मीडियम आहे, होलसर माल आहे. किती दिवस झालेले आहे काढून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस झालेले. बर, नऊशे बासष्ट. पंधरा दिवसाच्या मानानं कांदा ओलसर आहे आणि बारीक माल आहे. नऊशे बासष्ट गेलेला आहे. भाव गेले काका हे?
अरे आम्ही लोकांना आमच्या पार्ट्याने टाकी.
<laughs> काय भाव गेलेले का हो? किती गेलेले?
साडे पंचवीस.
साडे पंचवीस. कुठला कांदा आपला? सुतारखेडे. साडे पंचवीस रुपये किलो, साडे पंचवीसशे रुपये क्विंटल. किती दिवस झालेले काढून कांदा?
पंधरा दिवस होता.
पंधरा दिवस का? ड्राय माल आहे. ॲव्हरेज कसं आहे कांद्याला?
नाही, यावर्षी ॲव्हरेज नाही.
ॲव्हरेज नाही का?
नाही
बरं, ओके. काय बिघ्यात किती क्विंटल सा अंदाज?
नाही, यात काय तीस चाळीसच क्विंटल निघेल.
तीस चाळीसच का? बरं, ओके. गेलेले आहे?
सतराशे रुपये.
सतराशे. कुठला कांदा आपला?
कनेरवाडी.
कनेरवाडी. किती दिवस झालेले हा काढून माल?
त्याला काढून झाले ना तीन चार दिवस.
तीन चार दिवस. ओलाच माल आहे त्यामुळे थोडा. सतराशे ना? बरं, होलसर माल आहे. हा, सतराशे गेलेले. होलसर माल आहे. तीन चार दिवस झालेले काढून. ए, चौदाशे का? कनकापूरचा कांदा आहे, चौदाशे गेलेले. साईज मीडियम आहे थोडी. किती दिवस झालेले आपला कांदा काढून?
सहा सात दिवस.
सहा सात. ओके, चौदाशे. पिकअपची लाईन घेतलेली लाल कांद्याची. काय भाव गेले हो?
पाचशे सत्तर, पाचशे सत्तर.
पाचशे सत्तर गोल्टी.
पाचशे सत्तर.
लाल कांद्याची गोल्टी कुठली? हॅशटॅग पाचशे सत्तर. सुपर क्वालिटी. काय भाव गेले हे? अठराशे पंचवीस रुपये. बर, अठराशे पंचवीस. कुठला कांदा आपला? निजामपूर. बर, निजामपूर नंदुरबार कडला. अठराशे पंचवीस रुपये. सुपर क्वालिटी, ड्राय माल आहे. जास्त पण ड्राय नाही, थोडा आहे ओलसर पण बऱ्यापैकी. अठराशे पंचवीस रुपये रेट भेटलेला आहे. किती गेली गोल्टी?
गोल्टी काय आहे भाऊ, खर्च नाही सुटत भाऊ.
हा,
सुटतही नाही नाही.
तीनशे रुपये गेले कांदे.
काय भाव गेले? तीनशे. बर, कुठले?
खर्च नाही सुटत. आम्ही देणेवाडीचे चांदवड.
चांदवड.
चांदवड का? बर, तीनशे साठ गेले का?
तीनशे साठ गेले.
बर, ॲव्हरेज पण नाही निघाल.
नाही आवरेज एक एकरचे एवढे कांदे.
बापरे, अवघड. तीनशे साठ रुपये.
तीन हजार येणार नाही. गाडी भाडं दोन हजार.
<laughs> याच्या तीन हजार येणार नाही ना आज. अवघड परिस्थिती.
गाडी भाडं दोन हजार.
गाडी भाडं दोन हजार आहे. अवघड परिस्थिती. तीनशे रुपये गेलेली आहे गोल्टी. हा ना. काय भाव गेले हो हे?
पंचवीसशे बावन्न.
पंचवीसशे बावन्न रुपये. कुठला कांदा आहे आपला हा?
काय सांगता नाही येणार.
पंचवीसशे बावन्न. निजामपूरचा. बर, पंचवीसशे बावन्न रुपये गेलेला आहे. लाले. किती गेली गोल्टी?
सहाशे.
सहाशे रुपये. बर, सहाशे रुपये. किती दिवस झाले हो हे काढून?
पंधरा.
पंधरा दिवस झाले का? बर, सहाशे रुपये गेलेले. भाव गेले हे? किती?
चौदा.
चौदाशे. बर, बघू पावती. किती दिवस झालेले काढून?
बारा दिवस झाले.
बारा दिवस झाले का? बर, चौदाशे रुपये रेट भेटलेला आहे. गेले होय?
एकोणीसशे एकावन्न.
एकोणावीसशे एक्कावन्न. बर, कुठला आहे कांदा? सेलोचा. एकोणावीसशे एक्कावन्न. बर, किती दिवस झालेले आपल्या कांदा काढून?
सहा सात दिवस झाले.
सहा सात दिवस झाले का? बर, काय भाव गेले होय? किती गेले? हा, तेरा रुपये.
तेरा रुपये.
बर, तेरा रुपये किलो, तेराशे रुपये क्विंटल. कुठला आहे कांदा? साक्री. बर, मधील उन्हाळा कांद्यांची लिलाव सुरू झालेले आहे मित्रांनो. काय भाव गेले होय?
अकराशे अकरा.
अठराशे अकरा. बरं, वन थाउजंड अकराशे अकरा, one thousand one hundred eleven rupees, अकराशे अकरा रुपये. कुठला कांदा?
शेरी वारशे.
शेरी.
शेरी, देवळा तालुका.
कोणता तालुका? देवळा तालुका. अकराशे अकरा. हे किती गेले हो?
आठशे एकावन्न.
किती?
आठशे आठशे एकावन्न.
आठशे एक्कावन्न. बर, कुठला आहे कांदा?
कांदा देवळ्याचा आहे.
देवळा. बर, तुमच्याकडे काय रेट आहे?
रेट काय तिकडे चालू आहे सहाशे, सातशे, आठशे.
सहाशे, सातशे, आठशे. बर, आठशे एक्कावन्न गेलेला आज इकडे. आजच आले की इकडं?
नाही, दररोज येतो तिकडे आम्ही दररोज.
दररोज इथंच का? ओके.
काल हजार गेलता.
काल किती गेले होते?
एक हजार छप्पन.
एक हजार छप्पन. आज नऊशे तीस गेलं का?
आज हा, म्हणजे दररोज पन्नास शंभर डाऊन.
बर, नऊशे पन्नास शंभर न डाऊन क्विंटल मागे. बर, नऊशे तीस. किती गेली?
एक हजार तीस.
एक हजार तीस. कनकापूरचा कांदा एक हजार तीस रुपये.
आपले किती गेले माऊली?
आठशे तीस.
आठशे तीस का? कुठला आहे माल?
कणकाप.
कनकापूर. आठशे तीस रुपये. काल पण होते का?
नाही, परवा.
परवा किती गेले होते?
एक हजार तीस.
एक हजार तीस. आज आठशे तीस रुपये गेलेले. हाच माल होता ना?
हो.
बर, आठशे तीस. बाबा किती गेले कांदे? काय भाव गेले?
काय भाव का सांगा ना.
आठशे आठशे
आठशे.
आठशे. चालेल चालेल. हा किती गेला हो? आठशेच गेलेला हा पण.
बापू इकडे ये रे.
बर, आपला किती गेला?
आपला काय आठशे बावन्नच गेला ना.
आठशे बावन्नच गेला का?
मग काय साडे अठराशे गेला होता.
कनकापूरचा कांदा. कधी?
अहो मागच्या हप्त्यात.
मागच्या हप्त्यात. काल होते का नाही?
मग मग काल बी होतो ना.
काल किती गेले होते?
अकरा अकरा गेला होता.
अकरा अकरा. आज आठशे बावन्न.
मग आज आठशे बावन्न.
बरं, अडीचशे.
उकड्यात बुंजून द्यावा असं वाटतं आता तर.
<laughs> हा ना, बरोबर आहे.
काय आणू नाही. अहो एवढा खर्च करून काय. हं?
कालपेक्षा अडीचशे तीनशे ना डाऊन झाला.
मग काय
आठशे बावन्न रुपये. किती माल शिल्लक आहे आता घरी?
अजून दोन एक भरतीलाच.
दोन एक भरती.
हा.
बर, नवीन ओळख काय टाकलेलं आहे?
लागवड झाली ते बी गेले आणखीन.
लागवड झाली का? ते गेले का पावसानं मागच्या?
हा, पावसानं मागच्या.
बर, आठशे बावन्न रुपये. चालेल. पिकअपची पहिली लाईन आहे मित्रांनो. पहिल्या लाईनीच्या अर्ध्यापासून सुरुवात केलेली आहे आपण. काय भाव गेले हो? किती?
नऊशे नव्वद.
नऊशे नव्वद रुपये. बर, नऊशे नव्वद रुपये प्रति क्विंटल गेलेला मित्रांनो हा माल. सुपर क्वालिटी आहे. साठ पासष्ट एम एम ची साईज आहे. ड्राय माल आहे. कुठला आहे माल आपला? कुठला आहे माल? पंचकेश्वर. काल होते का? किती गेले होते?
सोळाशे साठ.
सोळाशे साठ. आज नऊशे नव्वद गेलेले होते. गेलेले नऊशे नव्वद रुपये. बघू पुढं किती गेले माऊली? एक हजार रुपये. बर, एक हजार. किती माल शिल्लक आहे घरी?
घरी नाही आज संपला.
संपला का? बर, एक हजार रुपये. भाऊ किती गेले हो?
नऊशे पंचवीस रुपये.
नऊशे पंचवीस. कुठले आपण?
रुईचे.
रुई का? मीडियम माल होता. बरोबर, नऊशे पंचवीस. आपले किती गेले? एक हजार रुपये. बर, कुठला आहे माल आपला? रुई का? बर, एक हजार. किती माल शिल्लक आहे आता घरी? किती? चाळीस एक क्विंटल. बर, कोणतं बियाणं होतं हो? अनुराधा का? बर, ओके. हजार. आपले किती गेले माऊली? आठशे पस्तीस रुपये. Eight hundred thirty five rupees per quintal. कुठला कांदा आपला?
रुई.
रुईचाच का? बर, आठशे पस्तीस रुपये गेले हो. आठशे चाळीस रुपये गेलेले. Eight hundred forty rupees per quintal. कुठला आहे कांदा?
तांदूळ.
कांदळत. बर, आठशे चाळीस रुपये. काय भाव गेले दादा हे? नऊशे एक्कावन्न. बर, गेले हो.
तेराशे ऐंशी, one thousand three hundred eighty rupees per quintal, तेराशे ऐंशी रुपये. पन्नास पंचावन्न साठ एम एम साईज. कुठला कांदा आहे? सारवळी थडी. तेराशे ऐंशी रुपये. बर, कोणता बियाणं होतं हे?
पंचगंगा रॉयल पेंट घरगुती तयार केलं.
पंचगंगा रॉयल पिन, घरगुती तयार केलेलं का? बर, ओके. तेराशे ऐंशी रुपये. किती गेले माऊली? का एक हजार एक्कावन्न.
हे एक हजार एकावन्न.
बर, कुठला आहे कांदा?
सारोळे तडी.
सारवळथडी, एक हजार एक्कावन्न. सुपर क्वालिटी कांदा आहे, एक हजार एक्कावन्न गेलेला आहे. पन्नास पंचावन्न साठ एम एम ची साईज आहे. काल होते का? नाही का? आजच एक हजार एक्कावन्न गेले. होय. का एक हजार एक्कावन्न. बर, काल होते? काल होते? काल किती गेले होते?
बारा.
बाराशे. आज एक हजार गेले. हजार रुपये. बर, हजार रुपये गेलेला आहे. कुठला आहे कांदा? ओझर. ओके. किती माल राहिला आता घरी? आवरलं परत नाही का? बरं, ओके <laughs> ओके. हजार रुपये.